काय करू काय करू, आईने मला मसाला भात करायला लावला, मला येत बी नाही आणि आई तर एक बी वहिनी नाही, आता काय करू? अगं सोने, झाला का नाही मसाला भात? आवर ना लवकर. हां, कधी करीत मसाला भात? एक तास झाला तुला सांगून. आई मला नाही येत ना, मी कधी बनवलंच नाही ना मसाले भात, आता काय करू, मला नाही येत. मग काय लग्न झाल्यावर माझ्या नावाचं उदो उदो करीत काय? हां, पोरीला काही नाही आलं तर आईला नाव ठेवी त्या लोक म्हणतात तुझ्या आईने काय शिकवलं तुला? आई मी ननंदबाईला सांगितलं होतं स्वयंपाक शिकून घ्या, नाही तर ना लग्न झाल्यावर ना लोक आईलाच नाव ठेवी त्या. हा, जशी तुझ्या आईची राहिली. माझ्या आईची कशाला होती? माझ्या आईची नाही होत बदनामी बिदनामी, माझ्या आईने मला सगळं शिकवलेलं आहे, मला सगळं येतं. तुला काय येतं तुला काय नाही येत हे सगळं माहिती आहे मला, मी आहे म्हणून, नाही तर ना दुसऱ्या सासून तुला वागून नसतं घेतलं. चालली मी, मा सोन्या रडत असं. आणि तू लवकर आवर, मसाला भात बनवून ठेवते, थोबाडाला हात लावून नको बसू. मसाला भात बनवून झालाच पाहिजे ना, तुला शिकवलेलं आहे मी. काय करा आता, झोपली का पोरगी? नाही झोपली अजून, बघू राहिली, झोपना आता, खेळता खेळता मांडीवरच झोपना आई ती.
काय हो शांती, सुनीला काय वचवच करीत होती? लय जोरात जोरात बोलत होती. हा, अगं शिकल ना ती, अजून लहान आहे, एवढी एवढं बोलत राहते लेकराला.
ती कशीच लहान आहे, आता सांग सकाळी तिचं लग्न लावून द्यावं लागेल. मग माझं नावाचं होईल ना डंकवाडा, सासरचे लोक थू थू करते ना माझ्या नावावर. तुम्हाला काय?
कसं तू तू करते? तू आली तेव्हा तुला काय चपात्या नीट करता येत होत्या का? हा, म्हशीच्या भावाने चपाती करीत होती ना तू.
म्हशीच्या पावान नव्हते करीत, घरात तीच माणसं होती. मग मला अख्खा दिवस लागला असता नाजूक चपात्या करायला, एक एक जण पाच पाच चपात्या खात होतं.
बस कर बस कर, नाचता येईना अंगण वागलं तसं पण माझ्या पोरीला मी लय मोठी माणसं पाहून देणारच नाही.
मग ना आता मी बोलू राहिली, पण नशिबा पुढे ना कोणाला जाता येत नाही. आणि आता तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका तिला, आता तिचं लग्न करायचंय, शिकू द्या जरा तिला, तुमच्या लाडापाई तिला अजून काही येईना. आई मी बनवलं मसाला भात, आणू का करायचे जेवण?
बघितलं शांती, माई पोरगी काय अडण नाही. बघ बनवला तिने मसाला भात, एकटीने बनवला, तिला तर कोणी सांगितलं बी नाही आणि तू नुसती तिला बोलत राहती. लय हुशार आहे ती.
बनवलं का मसाला भात? जाय मग त्या भाऊजाईला बोलून आणला आणि ती तिच्या रूममध्ये बसलेली असेल, जाय तिला बोलून आण. आणि आता आता मसाला भाताचा पातीला बी आण आणि तिला बोलून आण.
बोलून आण म्हणजे आज सगळं माझ्या लेकीलाच करायला लावलं काय?
हा, त्यांना तर आज मी स्वयंपाकाला सुट्टी दिली होती. सुना काय त्यांना तर कधी बी काम करायचंय, पण सुनीला शिकवायला लागेल ना. हां, ती नाही शिकली तर मग कसं व्हायचं, तिला तर अवघड होईल ना, म्हणून आज यांना सुट्टी दिली होती आणि तिला एकटीलाच मसाला भात करायला लावला होता. तुम्हाला एक गोष्ट सांगू का बाब, आधी मायलाच ना लेकीची सासू व्हावा लागत तेव्हा पोरी कामात हुशार होत्या, नाही तर मायच्याच नावाचा डंका वाडा करीत सासरचे लोक. उगाच नाही म्हणत जुने म्हातारे लोक, लेकीच्या आधी आई सासू राहते.
चल आता तुझं लय लेक्चर झालं, चल. ते आणि असं ना आता लिकूर मा घ्या घेऊन घ्या, द्या सगळं ठेवून ती, चला रे.
हे लेक्चर नाही आहे, हे सत्य आहे, हे सत्य आहे. जेव्हा आई लेकीची सासू होती ना तेव्हाच ना पोरी ना कामात हुशार होत्या. द्या रे आता सगळे कामं ठेवून बसा जेवायला बसा. शीतल नाही आली का? येऊ राहिले त्या, सोन्या झोपू राहिला त्याच्यामुळे त्या म्हणे तुम्ही चला पुढे आले तुम्ही. सोनी दे बाई तुझ्या हाताने सगळ्यांना ताटं वाढ. आता बनवली ना, बनवलं मसाला भात, येतो येतो सगळं येतं आणि नुसती भीती मला येत नाही मला येत नाही, ते दिसतानाच किती भात दिवस राहिला ते मसाला भात. आता तुझ्या हाताने मस्त सगळ्यांना ताटं काढ बरं. बरं बरं आई. वहिनी तुम्ही काढा ना.
नाही नाही, आता मसाला भात बनवला मग आता काय ताटं काढायला बी भेव वाटू राहिलं तुला. अगं बाई, तुला लोकांच्या घरी जायचं असं भिवून जमन का? हां, तू करून घालशील तर ते लोक खात्यान. हां, असं द्यायचं नाही, सगळं करायचं, सगळं बनवायचं, सगळं शिकायचं.
शांती, माझ्या सुनीने तर हॉटेलच्या बिर्याणी मसाला भात बनवला, बिर्याणीच्या तोंडात मारू राहिला मसाला भात.
खरंच माझी बहीण ज्या घरात जाईन ना त्या घराचं कल्याणच होईन. तिच्या हातात आलं लक्ष्मी, पायात आलं लक्ष्मी.
पण मसाले भातात लवंग जास्तीचेच पडलं काय काय माहिती, जास्तच पडले मला वाटतं लवंग. भात जरा झंकच मारू राहिला.
अगं शीतल, तिने पहिल्यांदाच बनवला. काय काही करायचं म्हणल्यावर लेकरू काय पोटातून शिकून येतं का? शिकवाच लागतं. पहिल्यांदाच बनवलं तर एवढा भारी बनवला तिने.
हा, लवंग जास्त पडले ना, तुझ्यासारखं अंड्याच्या चटणीत पाणीच नाही ना ओतलं तिने. हां, तुझं कायम असंच आहे, स्वतःच ठेवा झाकून लोकांचं पहा वाकून. शीतल, गपचूप ते खाऊ, ती म्हातारी काय आपल्याला बोलून नाही देणार आहे.